तर बऱ्याच जणांची कमेंट आहेत, भावेशनी गंप्या खाई गेलो, गंप्या खाई गेलो. भावेश सांग रे खाई गेलो तो. भावेश लक्ष ठेवा, खाई लक्ष ठेवची माहिती आहे का, हात बी साखतात तो लक्ष ठेव, बाकी मरू दे. गंप्या हाय ताकद आहे. मित्रांनो हा बघा खेकडा भेटला अजून एक. शाबास. आता तुम्ही म्हणू नाही शकत भावेश कुर्ले पकडीत नाही. आता पकडता गंप्या हो कुर्ले, डेंगा धरून का होईना पण पकडता.
आता पकडता ह्यो.
तर इकडे आपले खेकडे आहेत, एक नंबर झालं रे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 3:30 झाले संध्याकाळचे आणि आपण आलोय व्हाळात खेकडे पकडायला. बरेच दिवस झालेत ना खेकडे नाही पकडलेत व्हाळातले. व्हाळातले खेकडे लास्ट टाइम आपण गाई घालून वगैरे पकडलो असू कदाचित, किंवा ट्रॅप लावून वगैरे, खूप दिवस झाले त्याला. आणि दगड परतून खेकडे पकडायला आलो व्हाळात, जाम मजा येणार आहे. बिग साईज नाही भेटणार, नॉर्मल साईजचे भेटत एवढे एवढे, पण मजा येते आता खेकडे पकडायला. दरवर्षी ना एवढ्यात 2-3 वेळा तरी खेकडे पकडतो व्हाळात, पण या वर्षी ना एकदा पण खेकडे पकडायला आलोच नाही दगड परतून. आणि व्हाळात पाणी पण बरंच होतं,
बाहेर तरी जा.
त्याच्यामुळे यायला नाही भेटलं. तर आज बघूया किती खेकडे भेटतात, मजा येईल जामच.
ह्याच्यात गमत्या नुसती पण ती पळत लगेच.
बरेच दिवस आपण मासेमारी केली, आज कुर्ले पकडूया. तर हा आपला पार्टीचा स्पॉट. भावेशाचा बांध फोडूच होतो पण नको, कुर्लेसाठी 4 कुर्लेसाठी बांध फोडलेलो बरोबर नाही वाटणार. गंप्यान सुरुवात तर केला ना दगड परतूक, हो भावेशा. तर बऱ्याच जणांची कमेंट आहेत, भावेशनी गंप्या खाई गेलो, गंप्या खाई गेलो. भावेश सांग रे खाई गेलो तो. तर ही मंडळी कामात बिझी असतात जाम सध्या तरी, त्याच्यामुळे मग माका एकटो जावं लागता फिशिंग का.
खाली येत बघ त्याचा.
हा मी धरतोय ना खाली ल्यावर. तर कडेकडेने बिळा खतरनाक इथं मला एक बिळा गंप्या ना सुसाट हा बघ, हा खोदून बघतोय वाटतं मी.
हे त्या ह्याच्यात ये.
होय, तर दगड परतून पण बघूया आणि साईडला बिळात ना त्याच्यात पण खेकडे बघूया. भावेश चिपटा नको मेल्या.
ह्या बघ.
हाय खया
मग ह्या काय
दाखव आधी. पहिलाच कुर्ला भेटला मित्रांनो, घुसता बिळात बघ भावेश.
चावू नको काय पण उदे.
गंप्यान काहीतरी पकडला ना तिकडे मेल्या, मोठी कुर्ली. अरे होय, चांगली साईज पकडला ना गंप्यान दगडाखाली मेल्या भावेश. आणि भावेश दाखवता ह्या 7.5 किलोचा इकडं पकडला ना गंप्यान, मस्त एक चांगली साईज भेटली मित्रांनो. ही बघा, ही आत्ता उन्हाळ्यात एवढी साईज भेटते ना, ही एक नंबर साईज उन्हाळ्यातली, एकच नंबर.
पिशवी गमते काढ.
पिशवी काढूकच लागत आता, छोटीशी पिशवी आणले, कुठूनच ठेव गंप्या.
कुठून
होय मस्तपैकी रसो होईत भारीच मित्रांनो.
घरी घेऊन जा.
ही माती बघा कसली काढली बिळात ना, खतरनाकच काढली आहे. आणि एवढी माती काढला ना त्याच्यावर ना कुर्ली किलोमीटरभर आत असत काय माहित नाही, तरी पण कसं माहिती ट्राय करूया. गॅरंटी 5% पण भेटोची अपेक्षा नाही याच्यात. मला हातच जाणार नाही. कोयतान गंप्या, कोयतान खोदतोय का एवढं हात घातला मेला मित्रांनो, लय हात घातले बिळात. पण लय लांब लय लांब रे बीळ. त्या गंप्या कसो सोपी कुर्ली पकडला लगेच, तसोच विषय बघू लागत मित्रांनो. लय खेकड्याचा बीळ आता लांब असता, मरणाचा लांब असता. एखादा खेकडा जवळ भेटता, त्याच्यामुळे अशी बिळा चेक करूक लागतं. चला, स्वतःच्या ताकदीवर कॉन्फिडन्स आहे की माझ्या ताकदीवर? हा
पाया बिया होता.
होय गंप्या, म्हणजे तू
एकही महत्वाचे ना रे, असं आहे.
हो दगड नाही परतणार वाटतं. मी गंप्याची पण ताकद लावून बघितली माझ्या एवढी, हो दगड नाही परतणार.
पलट्यात थांब, तुमचं दगड वाटतंय तो. हा लक्ष ठेवा.
भावेश लक्ष ठेवा, हाय लक्ष ठेवची माहिती आहे का, हात बी सात सात लक्ष ठेव, बाकी मरू दे. गंप्या हाय ताकद आहे, जरा थांब गंप्या ताकद आहे. कुर्ली बघा भाई इकडं.
काय दिसणार का तू पाण्यात?
हा एकदा हा
गंप्या थांब, गंप्या थांब.
कुर्ली चौसर पळाली गमत.
कुर्ली कुर्ली तोपर्यंत खाली आली, बी समुद्रात गेली. नाही गंप्या
शे
जीव काढला रे उगाच वाटता.
पाहिले असत रे ती.
कुर्ली पळाली असं.
पळाली.
बघ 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 खाली येत बघ.
खप्पर नाही बघ आता. या चांगली साईज आहे साधारण.
डेंगी येत होती.
ह्याच्या ह्या तीन डेंग्या ना छोट्या घडल्या होत्या, तर खेकड्याचा डेंगा किंवा डेंगी घडली ना की लगेच नवीन येते परत. ही बघा कालांतराने, तर तीन डेंग्या परत येत होत्या.
सोडून.
तरी का सोडून देऊया, जा डेंगी येऊ देत, पुढल्या वर्षी बघताय काय तर चढणीच्या टायमा अशी तर भेटता. आई काय जमतंय कुठली असं काय इथं बीळ आहे इथंच बीळ असत, गरजच नाही आहे.
होय, हल्ली हल्ली हल्ली.
ही बघ, ही बघ, ही बघ भाई, थांब थांब दाखवू ये. कुर्ली आहे ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, हा बघ. मित्रांनो हा बघा खेकडा भेटला अजून एक. शाबास.
टाक, कुठून टाक, कुठून टाक.
वा टाक पिशवीत.
ह्यो काय पकडता काय कळत नाही, दगड पलटताना सामान्यच नाही. हाय त्यात चामट भेटती मेल्या.
अरे ह्याच्यातच तुका मोठी कुर्ली पकडून देईल ना तेव्हा म्हणशी असलेच पकडू खंय.
<laughs> कोण होता?
काय असता तर पाणी निवळ करणार काहीतरी.
पानकोळी. ही बघ बघितलंस, ही बघ बघितलंस भावेश, सांगितलंय तुका कुर्ली ह्याच्यात आ, कुर्ली ह्याच्यात आ, तू नको ता पकडतस. एक नंबर खेकडा भेटल्या परत एकदा. हा बघा मस्तच, ही साईज मस्तच झाली आता उन्हाळ्याची. यावर्षी तरी पाणी ना भरपूर आहे अजून व्हाळात. हे वर्ष संपेल आता, डिसेंबर संपेल, जानेवारी चालू होईल, तरी पण व्हाळाला बरंच पाणी आहे. नाही तेवढ्यात भरपूर कमी होता ना भावेश पाणी. भेटली की काय म्हणतास तुम्ही भावेश गुरुवान पकडला ना खेकडा, केवढा भावेश मोठा.
डेंगा काय होतो.
थांब कुर्ला पकडला ना भावेश आणि आपण. हा बस बस बस, कुठून टाकलं घे त्याच्यात?
खास्या मिला हमको कुर्ला.
पकडला नाही कुर्ली बाबा.
मस्त. हे बघा असे खेकडे असतात दगडांखालून. आता मोठे मोठे खेकडे साईडने बिळं पाडून असतात, ते भेटत पण नसतात, बिळा लय लांब.
गंप्या तू मोठे परतच बघितलंस?
गंप्याला पण एक तिकडे खेकडा भेटला. गंप्या दाखव.
कुर्ले इलेत रे, कुर्ले इलेत. खायच्या पण तोंडी खाली. खाली या खाऊ आरामात.
आरामात भवेश.
मरणाचं पातीर येलो त्याच्यात घेऊन जाय, त्याच्यात अळूत ते का
नाही आला तर नाही कुठला. ह्याच्यात खेकडा नक्कीच असणार. बीळ बघा कसलं खतरनाक आहे मस्तपैकी.
मरणाचं परत
तर ही पलटूया दगड, ह्याच्यामध्ये खेकडा नक्कीच भेटेल. काय बघता गंप्या? लहान असताना आम्ही कुर्ले असेच पकडायचो उन्हाळ्यात दगड पलटून, कारण तेव्हा जास्त ऑप्शन नसायचो आमच्याकडे. समुद्र पण ऑप्शन नसायचो ना, खाडी नाही, समुद्र ऑप्शन नाही, वाळच ऑप्शन.
गंप्या देख
थांबा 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 गंप्या थांबा, पाय लावू द्यावा माका जरा, पाय लावू द्यावा.
गंप्या जरा, गंप्या जरा, गंप्या जरा, गंप्या जरा, अजून गंप्या जरा,
असणार कुर्ला. आता बघ कुर्ला आहे काय खय.
गंप्या बघ, जर सोडलं तर हातावर येईल.
<laughs> बिळाखालीच कुर्ला असणार,
दीड आहे रे.
खया
बिळाखाली कुर्ला. तिथं जवळ असत, जास्त खोल नसत बेळ, जवळ असेल कुर्ली.
मोठा रे लागले
लागली?
ना दगड काढते आधी.
हा होय काय
ते पडत नाही दगडा काढले हो.
भावेश तू सिरियसली की कुर्ली पण जाणती असत मग चांगली.
अरे लय मोठा रे.
सोडून बघू दोन बताका खाली
नको जीव काढशी गंप्याचो. एक नंबर भेटत हा. हाय ना? हाय मग आता कसा बरा वाटला जरा हाय म्हटल्यावर.
काढू तो
कोदा पाड निकला चुहा असं होता विषय वाटता, पण मीडियम साईजची चांगली कुर्ली हा. काढला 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 काढला.
तो डेंगू काढला आता तो बाहेर हो बघ बोलला ना बघ तो तेवढ्यावर थांबलो ना रे, मासे पकडू जाऊ सर.
हा मस्त मस्त, एकच नंबर ही बघा. मस्त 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 खेकडा भेटला. दिसत तेव्हा व्हिडिओ स्टॉप करून नंतर बघू लागत प्ले करून. खै पळाली काय कुर्ली आहे त्यात हवी होती कुर्ली. हे ती बघ मोठी हा. एकच नंबर, एकच नंबर भेटली हा साधारण. चांगली साईज भावेश.
मोठा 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 बाबा खिशात पण मग आमच्या
भावेश उंच पाण्यात असतात वाटतं कुर्ले. <laughs> एक नंबर साईज भेटली बघा. ही उन्हाळ्यातली एक नंबर साईज आमची. आणि पावसाळ्यात ही आम्ही घेत पण नसतो. पावसाळ्यात मोठे मोठे खेकडे भेटतात मित्रांनो. उन्हाळ्यात खेकडे खायचे ना व्हाळातले तर आमच्याकडे असलेच खाऊक लागतात, डेंगे नाही चावूक भेटत.
भया इथे इथे, भया इथे, ही बघ पुढची पुढची. हा तिच्यात.
या बारका या
हा
हायतात पण असत भावेश. होय हळूच पलट.
पळत पण मारणाचा काहीतरी उंच पाण्यात
तर पाच सहा तरी खेकडे भेटलेत मित्रांनो मस्त पैकी.
मी बघतो.
अजून भेटतील. नाही बाहेर आली आता. तुम्ही म्हणू नाही शकत भावेश कुर्ले पकडीत नाही. आता पकडता गंप्या हो कुर्ले, डेंगा धरून का होईना पण पकडता.
आता पकडता ह्यो. खदळू नको वरती पाणी.
नाही धोंडी जागा करून देतो तुका खाल्ल्या दोन ठिकाणी.
इथून एक एक दगड तू काढीत घे पाटी पाटी.
म्हणजे असं कुर्ली खालीच येणार सगळी, कुर्ली खालीच येणार सगळी.
बेळ लागला की माका सांग मग मी बेळात हात घालतोय.
समाजली का ही ही पाळणार नाही मग एका बाजून येतंय.
होय, हे असे दगड असतात ना एकत्रित, ते खेकडा असतो साधारण. तो तो भावेश कुर्ला हेता काय ता बघ तिकडं बोटा बॉट बघ.
करू नको रे, खय भेटल्या तर हातातच नाही येत.
भेटली आहे एक कुर्ली भेटली याच्यात. आता नाही ल्या. अरे बाबा घालवता की काय हो
आता धोंडी खाली गेलो, धोंडी खाली गेलो माल.
म्हणजे. होय गेलो धोंडी खाली. हाय हाय धोंडी खाली. हा भावेश हाय
हो मेल्या वाटता अख्ख्या वाळ फिरवणार माका.
ती बघ वरती. हा इथे रापकन पकडायची.
हाय ना साधारण मोठल्यात टाकू काय ना.
ना कसं बघितलं गंप्या ह्याच्यात कसा शोधलंय कुर्ली.
एकच नंबर आहे. हाय मस्त आहे, ठेवून दे पिशवीत.
ती बघ, ती बघ माल मटेरियल खया तू कसलो हा फाळा गे चढ
तिबू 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 गंप्या सुक्या कसा व्हाळातलो भेटला खेकडा मित्रांनो. हा बघा
बरा झाला जॉब बी फुकूक दिला नाही.
इकडे ना खेकडा असेलच. हा
हाय इथेच लागला
हाय ना, हाय जवळच लागला. ही पण पलटूया, ही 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 ह्याच्या खाली पण भेटत.
मस्त लांब.
मस्त मस्त मस्त. चला कसली हा टाक ना पिशवीत.
की आपल्या
चावक वयत.
मरणाचा बाप होणार, डायरी भरणार आज लतच नाही मेला.
<laughs>
आणता ते ये
थांबा मी आलोय. इकडे एक खेकडा भेटलाय मेंगाळलेला, सॉफ्ट शेलचा खेकडा गोडा. हा बघा कसा व्हाईट व्हाईट. ह्याने मेंग सोडलंय, आपली काट टाकले ते सोडून दे त्याला.
सोडूनच दे ते का.
सॉफ्ट आहे सॉफ्ट.
जा जिले जिंदगी
जेले जिंदगी कडक हो. भावेशन काहीतरी कुर्ली बघतला ना तिकडं, लवकर ये म्हणता कुर्ली या म्हणजे गेली तेव्हाच बोलवलंस, नाहीतर डेंग धरलं असतं.
काहीतरी गेली अजून दिसायला बारक्या ह्याची बघ
हा मस्ता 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 शाबास.
घरीच फोन उभी तरी बंकच करायची कशा
चांगली आहे
चांगली भाव्यान दाखवलं कुर्ली.
ही बघा एकच नंबर.
ती ऍक्टिव्हिटी म्हटलं चावं बिवं
ह्यो बारके बारके दगडी ठेवीत नाही आज व्हाळात, पण कुर्ले तसे बरेच पकडला नाही ना आपण बारके बारके दगडी पलटून. गंप्याने मी उगाच तरी झोप बेळा बेळा खाऊन मेलेलो मोठे मोठे. कोयता गंप्या घेता हायता नाही भावेश.
हा निवड ते पाणी.
इकडे वरती बंधाऱ्यावर आलोय मस्तपैकी. इकडे वरती आल्याला एक चांगला खेकडा भेटलाय मस्तपैकी छोट्या दगडात त्या.
मस्त पकडलं आता भाव्या पकडी जायचं ते पकडलं.
कशी जालिम पकडला बघितलं, जालिम पकडला.
दोन डेंगा भेटल्या आहेत, दोन डेंगा भेटल्या की नुसतं
दाखव दाखव, मस्त साईज आहे रे बघा, चांगली साईज आहे.
इथंच पण बघ.
पिशवी फाटली पण मित्रांनो. अजून थोडा वेळ वरती बघूया, मग बस करूया.
म्हणून परत दिसून जाणार इथे परत मग ती दिसणार तिकडं तेवढा खाली येते मला पकडून धरलं नाही पाहिजे.
अजून थोडेसे तरी भेटले पाहिजे, अजून 5-6 भेटले पाहिजे खेकडे.
हात टाकून टाकून मरू.
आणि ती बघ खाली गेली.
गेली गेली भावेश, धर, शाबास, मस्तच भेटली.
धरला.
कुर्ले धरूक एक्सपर्टच झालो आता भावेश. आता नाही, आता पुढल्या वर्षी,
आता आता बराबर.
चावता सोडूनच पाळीवर होतोय मी.
आता पुढल्या वर्षी गाय घालू ना, एकाच पकडूक लावूया
हा, एकदा पकडला की तो बरोबर पकडला.
की खाडीतले पकडूक लावूया आज.
अरे मी चावले ना गप्प्या की सोडतोय म्हणून नाही मी कुर्ली खात लागत परत. हे चावत नाही तसं धरतय.
<laughs>
बारक्या चिपटा चावला की कुर्ली धरतय कशा ग.
चांगली साईज आहे बघा, मस्त.
ही बघ.
आणि गंप्याला भेटलाय 7.5 किलो. हा बघा, सोडून देते का, ही मस्त भेटली हा.
चांगला होता पीस.
चला मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी कुर्ले पकडलेलो व्हाळातले आणि बरेच पकडलेलो तसे, पण मीडियम साईजचे भेटतात. आता पहिल्यांदा तुम्हाला बोललेलो मीडियम साईजचे कुर्ले भेटले, पण यावर्षी पहिल्यांदाच दगड परतून खेकडे पकडले आणि दगडातूनच जास्त पकडले, बिळातून खेकडे सापडलेच नाही जास्त. तर चला घरी जाऊया आता. घरी काय करतो माहिती आहे ना, क्लीन करतो एकदम मस्तपैकी, मसाला वगैरे लावूया आणि घरीच भाजूया मस्तपैकी पानात बांधून केळीच्या. तर इकडे मित्रांनो बघता हे बघा 22 खेकडे पकडले मीडियम साईजचे आणि म्हणजे भरपूरच पकडलेले. हे ना आधी क्लीन करतो आता मस्तपैकी एकदम धुवूया आणि साफ करतो लगेच. तर साफ करायचं कसं माहिती आहे, हे काढून टाकायचं, पेंदा घ्यायचा फक्त आहे, कपर फेकून द्यायचं आहे. खेकडे क्लीन केलेत एकदम मस्तपैकी, मस्त पेंदे झाले आणि फुल भरलेले पेंदे आहेत. तर डेंगे आपण ना अशाच मोठल्यामध्ये टाकल्या ना तर त्या काही जास्त शिजणार नाही, तर त्याचा रस काढूया एकदम जाडसर आणि तो मस्तपैकी मोठल्यामध्ये टाकला ना एकदम भन्नाट टेस्ट येईल. तर तेवढं काम करूया. मिक्सरला लावतो आणि त्याची ग्रेव्ही काढतो, त्याच्यातलं मांस असतं ना त्याचा रस काढतो. डेंग्यांचा रस काढला एक नंबर असा हा बघा मस्तपैकी. आणि छोटे डेंगे आहेत, पेंदे आहेत, एक नंबरच लागेल. तर मसाले ॲड करूया आता मस्तपैकी. गंपे कोथिंबीर चिरतोय, हा छोटा चॅम्पियन आपला स्वरांश आहे. बार्बेक्यू मिक्स मसाला बस झाला. ही मिरची पावडर टाकूया, हा थोडासा चिकन मसाला आहे आणि हा आहे गरम मसाला, हे मीठ आहे. ही टाकूया कोथिंबीर थोडी, म्हणजे टेस्ट भारी येईल कोथिंबीरची. ओके, रस काढला ना डेंग्यांचा तरी पण चालून जाईल, एकच नंबर. हा बघा कसला माल झालाय, खतरनाक.
तिथे वाट बघ किती येतात मरणाचं.
हा शिजल्यावरती खूपच भारी लागेल, सगळा मसाला आहे खतरनाक लागलेला.
मी डेंगू खाते चावून चावून.
हा हो, डेंगू खाता दाखव. ह्यो डेंगू खाता चावून चावून ना, फोडून देऊ लागते की स्वतःच चावतस?
इकडे बघ,
हा, फोडून देऊ त्याला.
कोण मग फोडून कोण देता तुका?
इकडे बघ.
मम्मी.
होय, पप्पा नाही देत फोडून?
पप्पा एक पप्पा पण फोडून द्यायचो लागतात, माका पण फोडून देता मम्मी.
म्हणजे पप्पाक पण मम्मी फोडून देता?
माका पण फोडून देता मला
होय. तर इकडे आपले खेकडे आहेत, एक नंबर झालं रे.
आणि इकडे फॉईल पेपर खालती ठेवला आहे, वरती केळीची पानं ठेवलीत. अजून ॲडिशनलवाला फॉईल पेपर लावूया नंतर, आधी हे बांधूया प्रॉपर.
ए तू काय करतो?
तर दोन गोष्टी आम्ही वाढवल्या लगेचच. कांदा आणि टोमॅटो टाकूया थोडासा ह्याच्यामध्ये
मसाला फुकट नाही घालायचा.
आणि थोडंसं तेल टाकूया, बाहेर पडत नाही तर.
बस बस बस.
ए ए काका तिथंच टाक. गेम खेळायचा गेम.
तर हे चांगलं पॅक करूया, वाफ बाहेर नाही यायला पाहिजे, मग शिजेल, नाही तर करपत.
हा खेळायला
आणि हो मध्ये मध्ये मरणाचो बोलता, हे तू मरणाचो बोलतस ना मध्ये मध्ये. अय
मी खेळलो.
तर इकडे ना कोळसा पेटवायचं काम चालू आहे जरा. कोळशावरती भाजूया मस्तपैकी खेकडे, फॉईल पेपरमध्ये बांधलेत ते मोठल्यासारखे. रेसिपी बनवशी ना घरी नंतर जाऊन. काय काय केलेलं आपण?
कुल्ली
कुर्ली काय केलेली?
नीट करलेली,
नीट केलेली म्हणजे साफ केलेली.
साफ केलेली.
हां, तर मित्रांनो रेसिपी आपली ह्या फॉईल पेपरमध्ये बंद आहे. तर आता निकाऱ्यावर ठेवूया तिला. मोठली ठेवली आहे गंप्या.
टाकलं.
बघूया आता कसा भाजतात. आज लागत जालीमच, फक्त जरा भाजू दे, शिजू देत. तर कोळसा एकदम जबरदस्त पेटलाय मस्तपैकी लखलखीत. तर 15-20 मिनिटांनंतर रेसिपी रेडी. वास येतो मित्रांनो, बघूया. मॅजिक बॉल सोडून बघूया, मॅजिक बॉल. आजच खुळा रे.
चला खावा.
बघूया, गरम असेल खूप.
वाजता आलो थोडं.
शिजला काय?
शिजला
शिजला की नाही? अरे एकच नंबर काहीतरी रेसिपी झाली खतरनाक आपली. हाय शपथ, वास तर टोमॅटो दिसलं, वास खतरनाक ही लोप ना.
टोमॅटो दिसत लागलं, कुर्ले तर काय दिसत नाही.
ही रेसिपी झाली तयार खतरनाक. गरम आगंपे असंच.
शिजला.
तर मित्रांनो ना रेसिपी नादखुळा झाली आहे, फक्त टेस्टी किती झाली ती माहीत नाही. तर आता टेस्ट करून बघूया.
खाल्लंय मी.
माका दे, माका दे.
कशी टेस्ट आहे.
तुका हवा? नाही घ्या.
एकदम भारी, पण सॉफ्ट झाले तसे एकदम कुरकुरीत कुरकुरीत कुरकुरीत.
सॉफ्ट झालेत, कुरकुरीत कुरकुरीत झालेत. बघ रे भावे,
होय, एकदम भारी झाले.
खेकडा खाऊन बघ.
आणि थोडस निकारावर ठेवतो ना तर कडक कडक झाले असते एकदम.
होय, म्हणजे एकदम ग्रेव्ही झाली नाही ना. मोठल्यात कशी ग्रेव्ही होते मित्रांनो, साधा ओलसर पण असतो पण नाही. हे बघा मस्तपैकी जरा ड्राय झाले थोडेसे हलकेसे. कसा झालाय सांग?
नाही,
तिखट झालाय.
तिखट झालाय म्हणतात, तिखट झालाय.
तिखट तिखट जायला लागेल.
चला आपण पण टेस्ट करून बघूया. पेंदा खाऊन बघूया. छोटे छोटे पेंदे आहेत, मस्त कुरकुरीत लागणार, पूर्ण खाऊ शकता तुम्ही चावून.
गरम आहे.
मग योग्य
पेंडू
का का कराकडे जाऊन खाताय.
मस्त आहे, म्हणजे भारी सॉफ्ट सॉफ्ट लागतो एकदम, पण अशी कडक नाही, पण मसाला असा सुकलाय साधारण साधारण ना, मस्त लागतोय.
अच्छा हो गया ना.
जालिम लागतं जालिम. मध्ये कांदा टोमॅटो पण आहे, चावायला तकलीफ नाही जास्त.
कोण मग
थोडंसं तिखट आहे साधारण, हलकंसं तिखट आहे. तो बरोबर सांगता तिखट आहे म्हणून.
बोलव. हातात दे.
हातात दे म्हणता आणि आता भरव म्हणता.
एक नंबर.